मला अतिशय आनंद आहे की मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम जो आपण दोन हजार पंधरा साली सुरू केला होता तो सातत्याने अधिक प्रगल्भ, अधिक एनरिच होत गेला आणि आज आपण त्याचं एक, मला असं वाटतं, एक नवीन सत्र या ठिकाणी सुरू करतोय, ज्याच्यामध्ये आज I I T Bombay सोबत एक आपला या ठिकाणी एम ओ यू झालेला आहे. देवरा साहेबांनी सांगितले खरं आहे की I I T Bombay सारखं एक अतिशय महत्त्वाचं, म्हणजे ज्याला एमिनन्स आणि एक्सलन्सचं सेंटर म्हणता येईल असं एक अशी संस्था आणि महाराष्ट्र सरकार या दोघांसोबत काम करत त्याच्या जीवनातही व्हॅल्यू ॲडिशन होईल आणि त्याच्या प्रोफाईलमध्ये व्हॅल्यू ॲडिशन होईल. सगळ्यात महत्त्वाचं आहे की ज्यावेळी आपण फेलोशिप कार्यक्रम सुरू केला होता त्यावेळी अपेक्षा हीच होती की जे काही आपलं यंग ब्लड आहे, ज्यांना अकॅडमिकली पण ते चांगले आहेत आणि थोडासा सोशल आउटलुक आहे, अशा प्रकारच्या मुलांना देखील सरकारसोबत काम करण्याची संधी दिली पाहिजे. कारण त्यांच्यातले कदाचित नव्वद टक्के लोक कधीच सरकारसोबत काम करणार नाहीत आणि शेवटी सरकार एक तंत्र म्हणून त्या ठिकाणी काम करत असतं आणि जेव्हा एक तंत्र म्हणून आपण काम करतो त्यावेळेस त्याच्या बाउंड्रीज या पक्क्या असतात, त्याच्या सिस्टीम्स या पक्क्या असतात आणि त्या बदलण्याची आपली फारशी इच्छा पण नसते. आणि म्हणून जोपर्यंत आपल्यासोबत नवीन विचार हा येणार नाही तोपर्यंत त्या बाउंड्रीज पुश करायची किंवा तो ते तंत्र बदलण्याची आपल्याला इच्छा होणार नाही. आणि म्हणून वेगवेगळ्या फील्डमध्ये काम करणारे किंवा वेगवेगळ्या फील्डचा विचार करणारे अशा प्रकारची तरुणाई जर सरकारसोबत आली तर एक फ्रेश एअर, एक फ्रेश विचार हा सरकारलाही मिळेल आणि त्यातनं आपलंही जे काही रुटीनमधनं एक व्यवस्था तयार झाली असते की दिस is the best, आता ही बदलायची आवश्यकता नाही आहे, तर ते आपल्या विचारालाही छेद जातो आणि आपण चार नवीन गोष्टी करतो. आणि आता गेल्या सात आठ वर्षाच्या अनुभवात हे आपण फील पण केलं आहे की ही जी मुलं येतात ती अनेक चांगल्या गोष्टी आपल्याला देऊन देखील जातात, त्यांच्यातला जो उत्साह असतो त्यातनं काही नवीन गोष्टी क्रिएट देखील करून जातात. आणि एक प्रकारे मला असं वाटतं की ही जी काही जर्नी राहिली ही अतिशय यशस्वी अशा प्रकारची जर्नी राहिली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपण नेहमी जे म्हणतो की ॲक्च्युली अकॅडेमिया आणि ॲक्च्युअल जो काही अप्लाइड यूज आहे याच्यामधला जो काही एक थोडा संबंध विच्छेद आहे तो दूर करण्याची आवश्यकता आहे आणि तो या कार्यक्रमात पूर्णपणे दूर होतो. कारण While connected with academia they are working on field. त्यामुळे मला असं वाटतं की एक हँड्स ऑन अनुभव आणि त्यासोबत ज्ञान अशा दोन्ही गोष्टी एकाच वेळी प्राप्त होतात. मला असं वाटतं की आपल्या देशाच्या सगळ्या ह्युमन रिसोर्समध्ये एक अतिशय चांगली ॲडिशन याच्यामुळे आपण करतो आहोत. म्हणजे it is benefiting the society at large, कारण पुढे जाऊन हा जो काही अनुभव आहे ते ज्या क्षेत्रात जातात त्या क्षेत्रात हा अनुभव आणि त्यांचा जो एक सोशल आउटलुक आहे, गव्हर्नन्सची एक नॅक जी तयार होते, गव्हर्नमेंट जवळ पाहिल्यामुळे जवळून पाहिल्यामुळे त्यांना एक तो जो अनुभव मिळतो त्याचा एक मोठा फायदा या माध्यमातून होत असतो. आणि म्हणून मला अतिशय आनंद आहे की आज आपण हा एमओयू केला आहे आणि मला विश्वास आहे की या कार्यक्रमाच्या माध्यमातून अतिशय चांगल्या प्रकारे आपण हे जे काही आपले सीएम फेलोज आहेत यांना चांगला अनुभव देऊ आणि त्यांचा अनुभवाचा फायदा घेऊ आणि पुढे अशाच प्रकारे इतरही क्षेत्रामध्ये आपल्याला अशा प्रकारचे एनरिचिंग कार्यक्रम कसे तयार करता येतील आणि अकॅडमियाचा जो काही एक त्यातलं एक्सपर्टीज आहे, त्यातला अनुभव आहे, त्यातलं नवीन ज्ञान आहे, ते कसं इन्फ्यूज करता येईल याचाही एक मार्ग या माध्यमातून आपल्याला निश्चितपणे खुला होईल हा मला विश्वास आहे. म्हणून मी I I T बॉम्बेचं आणि त्यासोबत आपल्या सीएम फेलोशिप कार्यक्रम चालवणारे आपला संपूर्ण विभाग आणि सगळे अधिकारी या सगळ्यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो. Thank you.